सर्व मिल कामगार वारसदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. 8 दिवसापूर्वी आपल्याला एक मेसेज मिळाला की येणाऱ्या 2 तारखेला म्हणजे 2/1/2024 रोजी सातारा येथे गिरणी कामगारांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये गिरणी कामगारांच्या घरासंबंधी केलेल्या अर्जात पात्र अपात्रतेची निश्चितता होणार आहे आणि त्यासाठी म्हाडाचे अधिकारी या ठिकाणी उपलब्ध राहून आपले प्रश्न सोडवणार आहे. मित्र हो, मागील 20 वर्षात कित्येक गिरणी कामगारांनी आपले अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहेत आणि या घराच्या, आपल्या हक्काच्या घरासाठी आपण मागील 20 वर्ष धडपडत आहोत. यासाठी मुंबईसह महाराष्ट्रामध्ये कित्येक संघटना एकवटून प्रत्येकाने आंदोलने, सभा, मेळावे आपापल्या पद्धतीने केले. गिरणी कामगार तरुण स्वराज्य सेवा संस्थेच्या वतीने सुद्धा सातारा येथे पोवई नाक्यावर, अजिंक्यतारा सभागृह अशा विविध ठिकाणी सभा आणि मेळावे आयोजित केले आणि त्या मेळाव्याच्या माध्यमातून आपण वारसदार आणि कामगारांना घरासंबंधी वेगवेगळी माहिती त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिली. म्हाडाचा अर्ज कसा भरावा, आपला अर्ज अपात्र झाल्यानंतर त्याच्यावर पर्याय काय करावा, त्यानंतर सर्व्हिस सर्टिफिकेट कसं मिळवावं, लागणारी कागदपत्रे कुठून प्राप्त करावीत, माहितीचा अधिकार कसा वापरावा, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण गिरणी कामगार वारसदार यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. मागील 20 वर्षामध्ये जवळजवळ 1,75,000 कामगार वारसदारांनी घरासंबंधी आपले अर्ज म्हाडामध्ये दाखल केलेले आहेत. त्यापैकी जवळजवळ फक्त 15,000 कामगार वारसदारांना या लॉटरीसंबंधी घराचा लाभ मिळाला, काही जणांना अजून मिळालेला सुद्धा नाही. मागील 20 वर्षामध्ये पुन्हा एकदा सांगतो, प्रत्येक राजकीय पक्षाचं सरकार महाराष्ट्रामध्ये येऊन गेलं, परंतु कुठल्याही सरकारने मिल कामगारांच्या घरासाठी पूर्ण ताकदीशी आणि तळमळीने प्रयत्न केलेले नाहीत. तरीसुद्धा संघटनेच्या माध्यमातून आपण आपले प्रयत्न चालू ठेवले. प्रत्येक वर्षी लागू केले जात असलेले म्हाडाचे घरासंबंधीचे नियम, जाचक अटी, ज्यामुळे कामगार आणि वारसदार पूर्णपणे त्रस्त होऊन गेलेला आहे. याचा विचार करून आपण आदरणीय आमदार श्रीयुत सुनील राणे साहेब यांच्याशी चर्चा केली आणि त्याच अनुषंगाने आपण सातारा मतदारसंघाचे आदरणीय शिवेंद्रराजे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा उद्याचा मेळावा आयोजित करण्यात आला. आज विचार केला तर या मेळाव्यामध्ये फक्त पात्र आणि अपात्र या व्यतिरिक्तसुद्धा काही प्रश्न आहेत, ज्यामध्ये 1982च्या अगोदर जे गिरणी कामगार होते त्यांना न्याय मिळायला हवे. गिरणी कामगार वारसदारांची कागदपत्रांची जी जाचक अट आहे ती कमी करण्यात यावी. मुंबईमध्येच घरं मिळायला हवीत. गिरणी मालक व अधिकारी यांच्याकडून कामगारांना सर्व्हिस सर्टिफिकेट उपलब्ध होत नाही यासंबंधी चर्चा व्हायला हवी आणि ज्यांनी अद्याप फॉर्म भरला नाही अशा कामगार वारसदार यांना पुन्हा नवीन फॉर्म भरण्यासाठी वेळ मिळावा, अशी विविध मागण्या या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत. हा मेळावा कोणत्या राजकीय पक्षाचा आहे, कोणाच्या नेतृत्वाखाली आहे आणि याचं नेतृत्व कोण करते, कुठल्या संघटनेकडून आहे, यापेक्षा महत्त्वाचं आहे आपण आपली एकजूट एक किती ताकदीनिशी दाखवतोय हे या मेळाव्यामधून आपल्याला दाखवायचं आहे. त्यासाठी मेळावे, सभा, आंदोलने वेळोवेळी प्रत्येक वेळी आपण हजर राहणं गरजेचं आहे, तरच आपण आपल्या हक्काची लढाई जिंकू शकतो. एक व्यक्ती किंवा एक संघटना या ठिकाणी आपला लढा यशस्वी करू शकत नाही. वेळोवेळी या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात आणि मेळावे यशस्वी केलेत तरच आपले प्रश्न योग्य रीतीने सुटतील. त्यासाठी नुसताच विरोध करण्यापेक्षा आपल्याला मेळाव्यात वेळेवर कसं उपस्थित राहील याची आपण व्यवस्था करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा विनंती करतो, विरोध करण्यापेक्षा प्रवाहासोबत राहून आपण आपल्या पात्रतेचा आकडा कसा वाढेल याच्याकडे आपण एकजुटीने लक्ष द्यायला हवं. काही चुकलं असेल तर पुन्हा एकदा क्षमस्व आणि एक कामगार आणि वारसदार या नात्याने पुन्हा एकदा विनंती की घरात बसून विरोध करू नका, तर मेळाव्यात सहभागी होऊन आपले प्रश्न मांडा आणि यशस्वीरित्या आपल्या घराचा हक्काने ताबा मिळवा, हीच विनंती. धन्यवाद.
येतं म्हणून तर साधारण जानेवारीतली तारीख आपण, कारण 14 जानेवारी काहीतरी शेवटची तारीख आहे म्हणताय ते सगळे.
फॉर्म भरायचा.